हाय, श्रावण म्हटला की हळूहळू एक एक सणवार चालू होतात. तसंच श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर नागपंचमी आहे म्हटलं पुरणपोळ्या तर करायच्याच आहेत, त्याचबरोबर कटाची आमटी करायची, भजी करायचे, पूर्ण जेवण करायचे, पण ते कांदा लसूण न वापरता. तर मग कसं करायचं चला बघूयात.
आता मी आधी घर झाडून घेतलं. घर झाडून घ्यायच्या आधी मी कुकर लावून घेतला होता, कारण चणा डाळ शिजायला वेळ लागतो. जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं तरी कुकरला लागतात व्हायला. त्यासाठी मी आधी कुकर लावला आणि त्यानंतर झाडून घेतलं. तोपर्यंत माझा कुकर झाला होता.
आता मी इथे माझा कुकर लावून झालेला आहे. कुकरला मी दोन वाटी चण्याची डाळ लावलेली आहे, भात लावलेला आहे आणि कांदा लसूण वापरायचं नाहीये. पण इथे माझं खोबरं आता हे भाजून झालेलं आहे, थंड करायला ठेवलंय. त्यानंतर आता इथे मी आलं टाकलेलं आहे, कोथिंबीर घालणार आहे, थोडंसं वाटणासाठी मीठ घालणार आहे, हळद घालणार आहे, खोबरं आपण हे जे भाजून ठेवलेलं आहे ते घालणार आहे. आणि कुकर थंड झाला की थोडीशी त्यातली डाळ काढून मध्ये मी घालणार आहे.
सणवार म्हटलं की सगळ्यांनाच खूप आतुरता असते की आज जेवायला काय बनणार आहे. त्याच्यामुळे मी लवकरच तयारी चालू केली होती. आणि मग आता इथे मी मिक्सरमध्ये सगळं हळद, मीठ, खोबरं हे सगळं घालून घेतलं. त्यानंतर माझा कुकर थंड झाला. कुकरमधून मी भात बाहेर काढला, डाळ बाहेर काढली, छान शिजली होती. आणि मग थोडीशी डाळ मी ह्या मिक्सरमध्ये काढून घेतली, त्यात पाणी टाकलं आणि मिक्सरला मी चांगली ही मसाला बारीक करून घेतला. दोन तीन वेळा मी त्यात पाणी घालून व्यवस्थित ते सगळं फिरवून छान बारीक करून घेतलं. आता इथे मी कटाच्या आमटीसाठी थोडंसं आपलं सुकं खोबरं ठेचून घेतलं होतं, बारीक तुकडे करून, फार नाही चार पाचच तुकडे घेऊन त्याचे बारीक ते ठेचलं होतं. त्यानंतर मग तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता, ते ठेचलेलं खोबरं, काळा मसाला, थोडीशी हळद आणि हा वाटलेला मसाला असं चांगलं परतवून घेणार आहे. आता इथे मी चांगलं परतवून घेते आहे, लगेच त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, आधी चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर हे जे डाळीचं पाणी आपण काढलेलं होतं ते मी त्याच्यामध्ये घालून घेते. कटाच्या आमटीसाठी आपण जेव्हा चण्याची डाळ शिजवतो ती शिजवून बाहेर काढतो आणि मग ती गाळून घ्यायची असते आणि ते जे गाळलेलं पाणी असतं ते आपल्याला त्या आमटीमध्ये वापरायचं असतं. त्यांनीच खूप चविष्ट होते आमटी आणि ते डाळीचं पाणी असल्यामुळे आमटीला एक जाडसरपणा येतो, म्हणजे आमटी घट्ट व्हायला मदत होते. आणि मी आता हे बिना कांदा लसूणची आमटी करते, त्याच्यामुळे तर मी थोडंसं जास्तीच पाणी घेतलं. आता आमटीला एकदा चांगली उकळी आली की आपल्याला स्लो गॅस करायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे पुरणाची तयारी करायला चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये मी कढईमध्ये डाळ टाकलेली आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आपण दोन वाटी चणा डाळासाठी पाऊण वाटी इतका गूळ घेतलेला आहे आणि दोन ते तीन चमचे आपण त्यात साखर घालणार आहोत. हे बघा, इथे आपल्याला गूळ आहे की नाही बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो लवकर विरघळायला मदत होते. तर आता आम्ही अगदी काही मोजून घेतलेलं नाही आहे, पण हे आता माझ्या सासूबाईंना बरेच वर्षाचा अंदाज असल्यामुळे आम्ही अंदाजानेच टाकलं आहे, पण हा अंदाज बरोबर आहे की दोन वाटी चणा डाळ असेल तर आपण पाऊण वाटी गूळ घालायचा आहे आणि दोन ते तीन चमचे साखर घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन चिमूट मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये एक चिमूट मीठ घातल्याने त्या पदार्थाची चव वाढते. हे बघा, पुरण आता आपल्या इथे शिजतंय, मस्त दिसतंय. आता इथे पुरण शिजवून घेते आहे. पुरण शिजवताना आपल्याला ते मीडियम गॅसवर शिजवायचं आहे. आणि इथे मी बाकीची तयारी पण करून घेते आहे. मला भजी पण करायची होती, त्याआधी मी डाळीचं पीठ घेतलं. मग डाळीच्या पिठामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, मीठ असं सर्व टाकून, पाणी वगैरे टाकून हे मी इथे भजीचं पीठ कालवून घेतलेलं आहे. आता मी याची गोळा भजी करणार आहे. गोळा भजी म्हणजे बेसनाच्या पिठाचीच भजी असते. आता मी इथे पुरण चालवून घेते आणि ते मीडियम गॅसवर ठेवल्यामुळे आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवून करायला लागतं हे काम, कारण ते कुठे खाली लागता कामा नये, हलवत राहावं लागतं. त्याचबरोबर मी ते कटाची आमटी पण बघून घेतली की झाले की नाही. बरेच जण पुरणामध्ये वेलची जायफळची पूड घालतात, पण मी इथे वेलची जायफळची पूड घालणार नाही आहे. मी फक्त इथे सुंठ पावडर घालणार आहे, कारण माझ्या सासूबाई पण नेहमी असंच करतात. माझी आई पण खूप सुंदर पुरणपोळ्या करते, तर मी कधी तिच्या हातच्या पण पोळ्या नक्की दाखवेन. आता आपलं पुरण जवळजवळ झालेलं आहे, बघा छान घट्ट झालेलं आहे. त्याबरोबरच मी इथे गुळवणी करून घेतलेली आहे. आता पुरण थंड होतं आहे तोपर्यंत म्हटलं भांडी घासून घ्यावीत, मग मी इथे पटापटा सगळी भांडी वगैरे घासून घेतली आहे आणि ओटा स्वच्छ करून घेतला. माझं पुरण थंड झालेलं आहे, त्याला एका मी टोपामध्ये काढलं आहे, इथे ओटा स्वच्छ करून घेतला. आता प्रत्येकाकडे पुरण वाटायची पद्धत वेगळी असते. बरेच जण पुरण यंत्राचा वापर करतात, पण आम्ही इथे असं चाळणीवर हे पुरण वाटून घेतो. या प्रकारे सुद्धा पुरण छान वाटलं जातं, व्यवस्थित बारीक एकसारखं वाटलं जातं. हे बघा, इथे माझं हे पुरण तयार झालेलं आहे. आता आपल्याला पुरणासाठी पीठ मळायचं आहे. आता हे सगळं आटपेपर्यंत जवळजवळ संध्याकाळचे पावणे सात वाजले होते. माझी मुलं शाळेतून आली होती, जाऊबाईसुद्धा ऑफिसवरून आली होती. मग तिने चहा ठेवला, मी थोडासा चहा घेतला आणि आता इथे पीठ मळायची तयारी करते. त्यासाठी मी परातीमध्ये मीठ घातलं, पाणी घातलं, थोडीशी हळद घातली, एक चमचा मैदा घातला आहे आणि आता हे गव्हाचं पीठ घातलं आहे आणि आपल्याला हळूहळू पीठ मळायचं आहे. खूप पटकन पाणी घालायचं नाही आहे, पाणी लावून लावून पीठ मळायचं आहे. पुरणाच्या पोळीचं पीठ हे नेहमीच्या आपल्या पोळ्यांपेक्षा किंवा चपातीच्या पिठापेक्षा सैलसर मळायचं असतं, मऊ मळायचं असतं. त्याने आपल्या पोळ्या खूप छान होतात. नेहमीसारखं आपण जर घट्ट किंवा अगदी मीडियमसुद्धा पीठ मळलं तरी आपल्या पोळ्या छान होत नाहीत. जरा सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळून झाल्यावर ते थोड्या वेळ जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं आपल्याला त्याला भिजत घालायचं, म्हणजे ते छान मुरलं की त्याच्या पोळ्या पण छान होतात.
आता माझं पीठ मळून झालेलं आहे आणि त्याला मी थोडंसं भिजवत ठेवलेलं आहे. ही माझी जाऊबाई आहे, तिची पण मला खूप रोज मदत होते. आता आपल्याला इथे पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. माझं पीठ पण चांगलं भिजलं होतं. परातीमध्ये मी पीठ घेतलेलं आहे, प्लेटमध्ये थोडासा मैदा घेतलेला आहे आणि आता मी हे पुरण ह्याच्यामध्ये भरती आहे. जवळजवळ आपला जेवढा पिठाचा उंडा असेल तेवढंच आपल्याला पुरण घ्यायचं आहे किंवा थोडंसं कमी घेतलं तरी पण चालेल. आणि हळूहळू ते पुरण आतमध्ये दाबायचं आहे आणि असं आपल्याला ते बंद करून घ्यायचं आहे. पुरण भरून झालं की त्या गोळ्याला आपल्याला थोडंसं हाताने आधी पसरवून घ्यायचं आहे. डायरेक्ट लाटायला सुरुवात करायची नाही आहे. त्यामुळे काय होतं, पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं आणि पोळी आपल्याला सैलसर लाटायची आहे, हलक्या हाताने लाटायची आहे, दोन्ही बाजूनी आलटीपलटी करून लाटायची आहे. एकाच बाजूने आपल्याला पोळी कधीच लाटायची नसते. आता इथे बघा, हळूहळू माझी पोळी मोठी होती आहे आणि पोळीच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, त्या जाड ठेवायच्या नाहीत, त्यामुळे पोळी मग छान लागत नाही. कडा जाड राहिल्या की कडा छान पातळ लाटून घ्यायच्या. आणि अशी माझी पोळी इथे झालेली आहे लाटून. आता आपण याला भाजून घेऊयात. भाजून घेताना पण तवा अगदी स्लो गॅसवर ठेवायचा नाही आहे किंवा सुरुवातीलाच तो एकदम मोठा पण गॅस करायचा नाही आहे. मध्यम गॅसवर आपल्याला पोळी छान भाजून घ्यायची आहे. पहिल्यांदा पोळी तव्यावर टाकली की दुस आपल्याला ती हातानेच उलटी करायची आहे, कलथ्याने ती उलटी करू नका, कारण मग ती तुटायची भीती असते म्हणून. तर दुसऱ्या वेळी आपल्याला कलथा वापरला तर चालेल. आता इथे आपल्याला हळूच आणि ते पण सगळं हलक्या हाताने करायचं आहे. छान आपल्याला पोळी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आहे आणि त्यावर मग छान तूप घालून घ्यायचं आहे. बघा इथे पोळी अशी टम्म फुगती आहे. आता मी ह्याच्यावर छान हे असं तूप लावून घेते आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला पोळीला तूप लावून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचे, पण खूप वेळ भाजायची नाही आहे. गॅस आपला मध्यम आचेवरच राहणार आहे, पण पोळी खूप वेळ तव्यावर ठेवायची नाही आहे. त्यामुळे काय होतं, मग ती पोळी कडक होते. आपल्याला पोळी अशी मऊ हवी आहे. पोळी छान पातळ लाटली की त्याला खूप वेळ भाजायची गरज राहत नाही, कारण आपण पुरण तर शिजवूनच घेतलेलं असतं. त्यामुळे ती आपल्याला अशी हलकीशी त्याला एक सोनेरी रंग आला, दोन्ही बाजूने आपल्याला दिसलं की छान भाजून झाली की आपण ती पोळी काढून घ्यायची. त्यामुळे ती कशी मऊ होते आणि छान होते. बघा आता इथे माझी छान अशी पोळी झालेली आहे. आधी पण मी काही पोळ्या करून घेतल्या होत्या आणि आता मी माझ्या देवाला नैवेद्य भरती आहे. त्याच्यामध्ये मी दोन पोळ्या ठेवल्या आहेत, कानवले आपण करतो ते ठेव, त्यानंतर थोडासा भात ठेवला आहे, दूध ठेवलं आहे आणि गोळाभजी असते ती ठेवली आहे. इथे मी नागपंचमीचा नागदेवतेला आपण जो जीवितेला नैवेद्य दाखवतो तो पण मी नैवेद्य इथे ठेवलेला आहे. आणि असं हे छान माझं पुरणपोळीचं जेवण नागपंचमी विशेष तयार झालेलं आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर आवर्जून भेट द्या. Thank you.